हे माझे जिवलग मित्र आहेत. पण मात्र कुठल्याही देशात गेल्यानंतर त्यांचे जे धार्मिक स्थळं असतात त्या धार्मिक स्थळांमध्ये जर आपण बारकाईने बघितलं, कुठल्याही असेल, म्हणजे कुठल्याही जातीचे लोक असतील, त्या त्या देशामध्ये जे योद्धे झाले त्या योद्ध्यांचं कधीही प्रति प्रतिमा किंवा एखादं फोटो किंवा हे त्या धार्मिक स्थळामध्ये पाहायला मिळत नाही. फक्त एकमेव छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, यांचं आज सुद्धा आपण देवाऱ्यात त्यांचं प्रतिमा ठेवतो, नतमस्तक होतो. तीनशे साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आज शिवाजी महाराजांचं नाव काढलं की एक चैतन्य निर्माण होतं, एक अंगावर शहारे निर्माण होतात. आणि त्यामुळं तुलना तर सोडूनच द्या, जवळपास सुद्धा आपण जाऊ शकत नाही. पण निश्चितपणे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की प्रत्येकजण, मी असेल, तुम्ही सगळे असाल किंवा सगळे जे कोण असतील, आपण कुठं ना कुठंतरी कधी ना कधीतरी त्यांचं जेव्हा आत्मचरित्र वाचतो त्यावेळेस आपल्या अंगी आपण सुद्धा तसं व्हावं, आपण अनुकरण करू शकतो, त्यांचे विचार आचरणात आणण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. पण आपण शिवाजी महाराज कोणी होऊ शकत नाही. काळ बदलला, राजेशाही होती, लोकशाही आली, लोकशाहीनंतर आता ऑटोक्रॅटिक काय त्याला म्हणतात रूल, ते आलं. म्हणजे मराठीत सांगायचं म्हणलं तर घराणेशाही आली. मला एक समजत नाही, आजपर्यंत प्रत्येक वेळेस हे लुडबुड करणारे जे काय बिनपट्टे न बांधलेले जे असतात ना गळ्यात, असे जे लोक असतात, नाव घेऊन त्याचं मला त्याला मोठं करायचं नाही, तो मोठा नव्हताच, कधीच नव्हता. पण वाईट एवढंच वाटतं की काय झालं तरी ते ब्लेम गेम म्हणतो ना आपण, तसल्या तशातला भाग आहे. आणि कशा करता आणि कोणा करता? आम्ही त्या घराण्यात मी जन्माला आलो ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. तुमच्या सगळ्यांपेक्षा मागच्या जन्मी थोडंसं मुंगी एवढं थोडंसं किंचित पुण्यकाम माझ्याकडनं मागच्या जन्मी झालं असावं, म्हणून ह्या मोठ्या घराण्यात जन्माला माझा योग आला. मी माझा भाग्य नाही सौभाग्य समजतो. माझ्या ठिकाणी तुम्ही कोणी पण असू शकला असता, पण आम्ही कधी एक वंशज म्हणून, महाराजांचे वंशज म्हणून मी नावाचा दुरुपयोग केला नाही, कधी मिरवलं नाही की आम्ही हे सर्वसामान्य. आम्ही लोकशाही ज्यावेळेस राजेशाही गेली, लोकशाही तुम तुम्ही सर्वांनी अंमलात आणली, त्यावेळेस लोकशाहीत आम्ही मान्य केली. तुम्ही आम्ही बरोबर आहोत ही संकल्पना काय चुकीची नाही. शिवाजी महाराजांनी त्यावेळेस जे सांगितलं होतं सर्व धर्म समभाव, ही कल्पना कुठे गेली? सोयीप्रमाणे प्रत्येकाने वापर करायचा, कशा करता? आणि मग कोणीतरी लिखाण काहीतरी करायचं, त्यावेळेस त्याला काय आम्ही त्यांना बाळ कडू पाजलं नव्हतं उदयनराजेंनी, किंवा त्याला मानधन दिलं नव्हतं की तू हे असं लिखाण कर. कोणतरी बिनपट्ट्याचं काय म्हणतात ते रस्त्यावर फिरतं असं सारखं जो म्हणतोय ना, त्याची लायकी त्यांनी ओळखून घ्यावं, त्याला दाखवून देणार आहे. कसं असलं कसं असतं ह्याचे उत्तर मला ह्या लोकांकडनं अपेक्षित आहे. आणि लोकशाहीतले तुम्ही सर्वजण, प्रिंट असू दे किंवा इलेक्ट्रॉनिक किंवा सोशल मीडिया, तुमची जबाबदारी आहे. आज मी बोलतोय हे ठीक आहे, पण उद्याची भावी पिढीला एक मार्गदर्शक तुम्ही लोक तुमच्या माध्यमातून तुम्ही मार्ग तुमचं जेवढं एक्सपोजर तुम्ही देणार त्याला ते महत्वाचं आहे. उदयनराजेंचा थोबाड.